शेतकरी कर्जमाफी, त्याचबरोबर गायरान जमीन, त्याचबरोबर सौर ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भात अधिग्रहण आणि पाण्याच्या दोन दावा कलमाच्या पाण्याच्या संदर्भातून महाविकास आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाचं निवेदन आम्ही या ठिकाणी प्रांतांना दिलेलं आहे आणि प्रांतांच्याकडून आम्ही निवेदन देऊन सरकारकडे मागणी केलेली आहे की आपणच सत्तेवर यायच्या अगोदर जसं लाडक्या बहिणींना आपण आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं सुद्धा आश्वासन दिलं होतं. आता सरकारचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी फिरतायत आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं आश्वासन दिलं पण सध्या आम्हाला देता येणार नाही, पैसे मार्चच्या अखेरपर्यंत भरून टाका, भविष्य काळामध्ये त्याचा विचार करू. मतासाठी अशा पद्धतीनं आश्वासन देऊन सत्ता घेतल्यानंतर त्या अशा बळीराजाला विसरणं कितपत योग्य आहे? खरं म्हटलं तर मागच्या बजेटमध्ये औद्योगिक क्षेत्रातलं उत्पन्न घटलेलं आहे. बळीराजाच्या मुळे महाराष्ट्राच्या उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली, ही सत्यता आपल्याला दिसून आलेली आहे. अशा वेळेला ज्यांनी राज्याची तिजोरी भरली त्या बळीराजाला मदत करणं अपेक्षित आहे, परंतु वेगवेगळ्या प्रकारचे कायदे, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय लादण्याचा प्रयत्न होतोय, दुर्दैवाचा आहे, त्याला आम्ही निश्चितपणाने विरोध करतोय. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, सरकारने बोध घेऊन बळीराजाला त्या ठिकाणी न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. दोन डाव्या कालव्याचं पाणी कोरेगाव, वाई, खटाव या सातारा या परिसरामध्ये दिलं जातं. आता ते आवर्तन देत असताना पूर्वीच्या निकषाप्रमाणे त्याच्यावर इथल्या लोकांवर, शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये अशा प्रकारची मागणी आम्ही या निवेदनावर केलेली आहे. त्याबरोबर कोरेगाव महानगरपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आलेली आहे. त्यामध्ये लोकांचं म्हणणं आहे की फक्त प्रकल्प दाखवायचे आणि पैसे काढायचे. एका सौर ऊर्जेचा प्रकल्प केलेला आहे, 2 कोटीच्या वरती खर्च केला आहे, पण तो 2 वर्षापासून तो प्रकल्प कार्यान्वितच झाला नाही. मी मगाशी बघितलं की महाराष्ट्रामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाचं एक अभियान पाहायला मिळालं. जनतेला वीज मिळत नाही, पण त्या सौर ऊर्जा प्रकल्पावर त्या ठिकाणी जी काही कडधान्य सुकायला टाकलेली आहेत ती मात्र लगेच त्या ठिकाणी सुकली जात आहेत. त्याचबरोबर यामध्ये जी घनकचऱ्याचा प्रकल्प आहे, मगाशी जिथं नियम असा आहे की घनकचऱ्याचा प्रकल्प किंवा कुठला प्रकल्प करायचा असेल तर पर्यावरण त्या त्या खात्याच्या ग्रामपंचायत आजूबाजूच्या सगळ्या परवानग्या घ्यायला पाहिजे, तशा प्रकारच्या परवानग्या घेतलेल्या दिसत नाही. घनकचऱ्याच्या प्रकल्पाला 10 कोटी रुपये खर्च झालेला दाखवलेला आहे, पण त्या 10 कोटीमध्ये पिण्याची पाण्याची योजना जी कोरेगाव शहराला आहे तिथेच या प्रकल्पातला कचरा टाकला जातोय आणि त्याची प्रक्रिया केली जाते. आणि मी स्वतः प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. दुर्दैव आहे की कोरेगावला पावसाळ्यामध्ये ते जर पाणी त्या कचऱ्यातलं खाली गेलं तर त्या पाण्याचा दूषित पाणी हे कोरेगावकरांना पाहायला मिळेल, प्यायला मिळेल, हे दुर्दैव आहे. पण आम्ही त्याच्याविरोधात आवाज उठवलेला आहे. माझी अपेक्षा आहे या घनकचऱ्याच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये जी चुकीचं झाले असेल त्याच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी आमच्या सर्व सदस्यांनी आणि नगरसेवकांनी केलेला आहे. स्वच्छता अभियानाचा ज्यावेळेला हा प्रकल्प राबवला गेलेला आहे त्यामध्ये घनकचरा फार महत्त्वाचा असतो. आता प्रकल्पाला एका ठिकाणी गोळेवाडीमध्ये 65 लाख खर्च करून जागा घेतली गेली, पण तो त्या ग्रामस्थांचा आणि गावाचा विरोध लक्षात घेता ती जागा मग ज्यासाठी खर्च केला होता ती जागा तशीच पडून राहिलेली आहे. आणि परत दुसरी पर्यायी जागा 3-3 महिन्याची भाड्याने घ्यायची जर नामुष्की कोरेगावच्या नगरपंचायतीला येणार असेल, इतका भ्रष्ट कारभार जर चालला असेल तर दुर्दैव आहे. आणि या प्रकल्पामध्ये इथे असलेल्या शेतकऱ्यांना विरोध केला म्हणून गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न झालेला आहे. समोर शाळा आहे, बाजूला लोकवस्ती आहे. नियम असा आहे की शाळा आणि लोकवस्ती आणि काही असेल तर तिथं प्रकल्प राबवता येत नाही. जबरदस्ती 3-3 महिन्याच्या भाड्यासाठी कायमची योजना न करता तो प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न होत असेल तर दुर्दैव आहे. कोरेगाव नगरपंचायत आणि या सगळ्या लोकांच्या प्रतिनिधींचा इथला भेगडपणा आहे. ते पाणी जर दूषित मिळालं नाही तर त्याच्यावर आम्ही निश्चितपणाने आंदोलन उभारू. आणि ज्या ज्या गोष्टीच्या बिलं काढली गेलेली आहेत काम न करता, प्रकल्प न करता त्याची चौकशी करावी अशा प्रकारची मागणी मी सभागृहात केली आहे. आता प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर भयानक प्रकार पाहायला मिळालेला आहे. आणि तो प्रकार बघितल्यानंतर पैसा हा प्रकल्पाच्या ऐवजी वेगळ्या ठिकाणी मुरला गेला आहे. याची चौकशी करण्यासाठी आम्ही लावून धरणार आहोत. आंदोलन करायला लागलं तर आंदोलन, सरकारचा पैसा कोणी जर बोगस प्रकारची बिलं काढून करत असेल तर त्याच्याविरुद्ध.
परदेशातून फंडिंग होत आहे, फतवे काढले जात आहेत कामराला की तुम्ही बदनामी करा, अशा पद्धतीचा आरोप संजय निरुपमांनी केलेला आहे, जे सत्ताधारी नेते आहेत.
का असं आहे की हे तर पक्का आहे की त्या ठिकाणी सुपारी घेऊन ही सगळी कामं चाललेली आहेत, पण त्याच्यावर मी स्वतंत्रपणे बोलेन. आज जर आपण पंढरपूरचा विषय असेल तर बोलू.
वास्तुशिल्प जे एक वाघ्याचं आहे त्याच्याबद्दल मागणी छत्रपती संभाजीराजांनी केली, सरकारची भूमिका स्पष्ट करावी.
10 वर्ष शिक्षा असावी अशी मागणी केली.
पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करावी लागेल, कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होळकरांनी दिलेले आहेत, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार. इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जी काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे. त्यामुळे याच्यात सगळ्यांची चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो. प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का? त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही, सगळ्यांनी बसून मार्ग काढावा. उगाच दोन समाज एकमेकासमोर उभे झालेले दिसतात, इकडे धनगर समाज वेगळा आणि इकडे मराठा समाज वेगळा, असं काही नाही. सगळे समाज एकमेकासोबतचे समाज आहेत. त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे. बसून मार्ग काढला पाहिजे.
लाडकी
लाडकी जी बदनामी होते त्याच्यावरती 10 वर्षाची शिक्षा व्हावी
छत्रपती संभाजीराजे,
त्याच्यावर बोललो मी मगाशी,
अशी
छत्रपती संभाजीराजेंनी तुमची वेळ
लाडकी बहिणीला 2100 रुपये द्यायचं ठरलं होतं, त्याच्यावर.
ते बोललो मी, त्याच्यावर रोज बोलणार नाही.
मागितली या बाबतीत. छत्रपती संभाजीराजेंना तुमची वेळ मागितली या संदर्भात, मात्र वेळ मिळत नाही असं ते म्हटले एका मुलाखतीमध्ये.
त्यांना अनेक वेळा मी वेळ दिलेली, आता त्यांना का वाटतं असं माहीत नाही. मी तर दरवेळेस त्यांना वेळ देतो, माझ्याशी फोनवरही बोलतात, मला येऊनही भेटतात, त्यामुळे वेळ न मिळण्याचं कारणच नाही की.
साहेब, शेतकरी कर्जमाफी संदर्भात काय नियोजन?
हा,
चंद्रभागा, नमामी चंद्रभागा कधी होणार आहे? नमामी चंद्रभागा.
नमामी चंद्रभागेचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. ते.